नमस्कार मित्रांनो, halad rusali kunku hasal या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण बघणार आहोत की सुलोचनाने आयोजित केलेल्या लग्न सोहळ्यामध्ये म्हणजे सामुदायिक लग्न सोहळ्यामध्ये जेव्हा आता कृष्णाला तिचे दाजी दिसतात म्हणजे भक्तीचा नवरा दिसतो तेव्हा ती तिथे तमाशा करते आणि सुलोचनाला तुम्ही चुकलात, तुम्ही तपासून घ्यायला हवं होतं, अशा चुकांची ती जाणून जेव्हा तिथून निघते तेव्हा भक्तीवर नाराज झालेली असते, कारण भक्तीने तिच्या नवऱ्याबद्दल कृष्णाला काहीच सांगितलेलं नसतं. आणि भक्ती जेव्हा आता हे सगळं सांगते तेव्हा कृष्णा तिच्यावर चिडते आणि संताप व्यक्त करते की तू मला का नाही सांगितलंस. तेव्हा आता कृष्णा तिच्याकडे पाठ फिरवते तेव्हा आता तिच्या मागे मागे भक्ती जाते आणि म्हणते की अगं तसं नाही आहे गं कृष्णा, तुला काय त्रास कमी आहे का, तुला व्याप कमी आहे का. तेव्हा आता कृष्णा संतापात तिच्या हातात असलेला हेल्मेट फेकते आणि म्हणते अगं माझ्या व्यापाचं त्रासाचं जाऊ दे गं, हे तुझं काय होऊन बसलंय, अगं तुझं सगळं दुःख उराशी गुंडाळून तू माझ्या आयुष्यात उजेड पडायला निघालीस का हा, असं म्हणत आता कृष्णा तिचे अश्रू पुसते आणि खाली फेकलेलं ते हेल्मेट उचलते आणि आता गाडीवर बसते आणि भक्तीला म्हणते की बस लवकर, हे बघ अंधार पडायला लागलाय भक्ती, बस लवकर, आणि आपल्याला रस्ता उंच असला तरी लांबचा पल्ला गाठायचा आहे, बस म्हटली ना तुला, बसते का. तेव्हा आता भक्ती बसत नसते तेव्हा ओरडून कृष्णा तिला आता गाडीवर बसवते. तेव्हा आता कृष्णाच्या गाडीवर भक्ती बसते आणि त्या दोघं आता तिथून निघून जातात. तर दुसरीकडे आता आढळराव घरामध्ये उभं डायनिंग टेबलजवळ उभा राहून कसला तरी विचार करत असतो. तेवढ्यात आता तिथे जयकांत तिथे येतो आणि डायनिंग टेबलवर आल्यानंतर तो पाणी घेतो आणि पाणी पितो. पाणी पिऊन झाल्यानंतर तो आढळरावकडे बघत असतो आणि आढळ पण त्याच्याकडे बघत असतो. जयकांत म्हणतो की तुमचं काय आता? तेव्हा आढळ म्हणतो माझं, अरे माझं काही नाही, मला तुझ्याचबद्दल वाटतंय, तुझाच विचार करत होतो मी, तुझी चिंता वाटते रे गड्या. नाही म्हणजे बघ आता तू बाळजाबाईंच्या सतत एवढा पुढे मागे करत असतो, म्हणजे आजूबाजूला असतो. मला केव्हा केव्हा काय वाटतं की या बाळजाबाईंनी ना फार तुझं खेळणं करून ठेवलंय, ते नाही का चाबी लावली की गुडगुड गुडू हिंडतं. तेव्हा आता आढळ म्हणतो की अरे काय काका काय, खरंच बोलतोय मी, अरे त्या त्या काल आलेल्या पोरीनं गावासमोर फार इचका केला त्या बाळजाबाईचा तुझ्या, आणि तू फक्त हाताची घडी घालून उभा होता तिथे, काही उचकू सुद्धा शकला नाही, काहीच करू सुद्धा शकला नाही, गप्पपणे उभा राहिलास. हे बघ बाळजाबाईच्या शब्दाला अख्ख्या पंचक्रोशीत मोठा मान आहे, मान्य आहेच, आणि लोक फार लोटांगण घालत येतात त्यांच्या पुढे, पण सगळ्यांमध्ये दहशत ही कोणाच्या नावाची आहे, तुझ्या नावाची आहे, हे विसरू नकोस. आणि तूच असा गप्प बसणार आहेस, मग त्या मुलीचा बदला नाही का घेणार? तेव्हा आता जयकांत म्हणतो अहो काका सबूत दिलाय ना आता इकडे बाळजाबाईंना. तेव्हा आता आढळ म्हणतो की अरे पण तुझ्या मर्दानगीच्या सबूतचं काय आणि त्याचं काय, म्हणजे तुझ्या मर्दानगीच्या इज्जतीचं काय? हां नाही म्हणजे हे बघ सबूत दिलाय मान्य आहे मला, पण सबूत मोडलास तर फार फार तर काय होईल? हां बाळजाबाईंच्या दोन कानाखाली खाव्या लागतील, पण मर्दानगीची इज्जत गेली तर? अरे लग्न व्हायचंय तुझं गड्या अजून. हां आणि एक गोष्ट लक्षात घे, आता तू उरलेला एकच मर्द असा आहे की ज्याच्यावर बाळजाबाईंचा पूर्ण विश्वास आहे आणि तू गप्पा राहून कसं चालेल? विचार कर जरा, विचार करा जयकांत शेठ, विचार करा. तेव्हा आता जयकांत म्हणतो, बास काकासाहेब आता तुम्ही बघाच होते. तर आता दुसरीकडे आता आढळ त्याला भडकवत असतो आणि जयकांत सुद्धा अपूर्ण बुद्धीचा भडकून जातो आणि तिथून निघून जातो. तेव्हा आता आढळ म्हणतो, तो गेल्यानंतरून आढळ म्हणतो की बघणारच आहे तू आता, फक्त त्या पोरीच्या वाटेला जा, तिच्या वाकड्यात शिर, मग हे सगळं प्रकरण तुझ्या बाळजाबाईच्या डोक्यावर कसं शिकायचं ते मी बघणारच आहे. तुझ्या बाळजाबाईला निवडणुकीला कसं नाही उभं राहू द्यायचं ते मी बघणारच आहे, असं आता हसतच आढळ म्हणत असतो आणि येडं असं तो म्हणून देतो यांना. पुढे म्हणतो की सरपंच जी कोणी होईल आणि जी कोणी येईल ती माझ्या मर्जीतली असेल आणि एकदाच जर काही असं झालं की मग तुझी बाळजाबाई काय करते ते पण मी बघणारच आहे, अकलेच्या कांद्या, असं म्हणत आढळराव खूप हसत असतो आणि त्याचा प्लॅन फायनली सक्सेसफुल होतो की नाही आता आपल्याला भडकवायचं होतं आणि भडकवलं गेलं. तर दुसरीकडे रात्री आता एकीकडे कृष्णाला घरी सावित्री खूप मारत असते आणि तिचे केस ओढून तिला खूप त्रास देत असते. सावित्री कृष्णाला म्हणत असते, अगं स्वतःला काय हिरोईन समजत असतेस का ग तू? ए काय गरज काय होती तुला, मी म्हणते त्या त्या एवढ्या मोठ्या बाईसमोर जाऊन तमाशा करायची काय गरज होती, असं म्हणत आता सावित्री कृष्णाचा हात वाकवत असते. तेव्हा भक्ती तिला आवरते आणि म्हणते, अगं आई तिला काय बोलते, लग्न करायला निघालेला होता, त्याचं काय, त्याला नाही बोलणार आहेस का? आणि यावर तिने काय करायला हवं, तिने माझ्या आयुष्याचं काय वाटोळ होताना बघितलं असतं का तिने? तेव्हा आता सावित्री चिडून म्हणते, काय चांगलं होणार आहे ते तरी सांग मला. अगं तुला कळत नाहीये का भक्ती? हे बघ भक्ती, तुझ्या संसाराची घडी नीट बसावी ना म्हणून मी जीवाचा आटापिटा करते आणि ही सगळं चिखल चिखल करायला लागलेली, या मेलीला काय करू काय मी या मेलीचं, या उदासेचं, असं म्हणत आता सावित्री तिच्या मागे तिला मारायला येत असते. तेव्हा पुढे सावित्री भक्तीला म्हणते की अगं तो जयकांत चांगला नाहीये ग, त्याने जर इथे येऊन तांडव घातला ना तर प्रॉब्लेम होईल. पुढे म्हणते की त्याने जर इथे येऊन जर काही तांडव घातला ना तर तुझ्या लग्नाचा विषय सोडून ना मी हिची वरात काढते की नाही बघच भक्ती तू फक्त. हिचा सावित्रीचा खूप जळफळाट होत असतो आणि ती म्हणते, अगं तो जयकांत खूप वाईट आहे ग, तो आपल्याला या घराच्या बाहेर काढेल ग. तेव्हा इतक्यात जयकांतचा आवाज येतो की काढेल नाही, काढायला चालू आहे. तेव्हा आता जयकांत आता असं म्हटल्यानंतरून सावित्री खूप घाबरते आणि या तिघाही म्हणजे खूप घाबरलेले असतात. कृष्णा रडत असते पण आता कृष्णा स्वतःला सांभाळते आणि भक्तीकडे बघत असते. तेव्हा आता जयकांत कृष्णाला म्हणतो, ए इकडे ये बरं. तेव्हा आता सावित्री जयकांतच्या समोर जाते आणि म्हणते, जयकांत शेठ ऐका ना, पोरीकडून चुकी झाली हो, मी माफी मागते तुमची, प्लीज दारात तमाशा नको, असं म्हणत हात जोडून आता माफी मागत असते सावित्री जयकांतची. तेव्हा जयकांत म्हणतो, ए तुझ्या मुलीने आमच्या दारासमोर जो तमाशा केलेला आहे ना, त्याचा बदला घ्यायला आलाय हा जयकांत. आणि जयकांत रांगडे पाटील असा स्वस्त बसणार नाही आता, कळलं? तेव्हा त्याने आतमध्ये जाऊन त्यांचं सगळं सामान बाहेर काढून आणा आणि सगळं सामान बाहेर काढून फेका आणि जा पटकन आता. तेव्हा ती माणसं आता घरात जाऊ लागतात. कृष्णा आणि भक्ती त्या माणसांना अडवत असतात, पण काही तसं साध्य होत नाही. ते दोन माणसं कृष्णा आणि भक्तीला पकडून ठेवतात आणि तोपर्यंत आत जाऊन ते माणसं अर्ध सामान बाहेर फेकत असतात आता. तेव्हा अहो थांबा, असं करू नका, हे आता बघत भक्ती आणि कृष्णा बोलत असतात. त्या माणसांना म्हणत असतात की अहो असं करू नका, थांबा प्लीज. तेव्हा कृष्णा म्हणते, जयकांत अहो असं का करताय तुम्ही? तेव्हा भक्ती म्हणते, अहो थांबायला सांगा ना तुमच्या माणसांना. तेव्हा इतक्यात एक माणूस हा सगळा घडणारा प्रकार बघत असतो आणि कोणाला तरी फोन करत असतो. तो माणूस गुपचूप फोन लावतो आणि इकडे आता सावित्री पण म्हणते की मी पाया पडते, प्लीज असं करू नका तुम्ही. आणि एकीकडे कृष्णा आणि भक्ती सुद्धा जीवाच्या आकांताने थांबा, असं करू नका, असं थोडक्यात खूप प्रयत्न करत असतात. तेव्हा आता कृष्णा म्हणते की जयकांत हे काय करताय तुम्ही? तेव्हा इतक्यात घरातले सगळे मडकी ते लोक बाहेर आणून आपटत सुद्धा असतात. तर दुसरीकडे तो माणूस दुसऱ्या दुसऱ्या तिसऱ्या कोणाला नाही तर बाळजाबाईला फोन लावत असतो. तो फोन केल्यानंतर बाळजाबाई फोनवर म्हणते, म्हणजे सुलोचना म्हणते की बोल काय म्हणतोस बारक्या, काय झालं? तेव्हा आता तो बारक्या सांगू लागतो की बाळजाबाई, जयकांत कृष्णेच्या घराकडे आलेला आहे आणि राडा करतोय, तिचे सगळं सामान घराबाहेर फेकतोय आणून. तेव्हा सुलोचना म्हणते, बारक्या मी येते तिकडे, पण मी येईस तोवर त्या कृष्णेचा जास्तीत जास्त नुकसान व्हायला पाहिजे, कळलं का? तेव्हा आता तो बारक्या म्हणतो हो कळलं. असं म्हणत आता सुलोचना फोन ठेवून देते आणि ती यायला निघते. तेव्हा सावित्री पुन्हा रडत रडत ते जयकांतच्या, मी पाया पडते तुमच्या, थांबवा हे सगळं, अहो प्लीज चुकलं पोरगीचं, थांबवा हे सगळं, असं म्हणत आता जेव्हा जयकांत त्या सावित्रीवर राग काढायला जातो, म्हणजे तो सावित्रीला धरतो आणि तुळशी वृंदावनावर ढकलून देतो आणि सावित्री तिकडे फेकली जाते. तेव्हा आता भक्ती आई असं ओरडते. तेव्हा आता कृष्णा हे सगळं बघते आणि आणखीन चिडते. ती म्हणते, ए जयकांत तुझ्या तर, असं म्हणत आता कृष्णा म्हणते की आजवर माझ्या वाटेला आलास ते मी सगळं सहन केलं, पण आज तू माझ्या आईला ढकललायस, आता मी तुला नाही सोडणार. ज्याने पकडलेलं असतं त्याला दूर लोटून देते आणि तिथे जवळच असलेला एक बांबू घेते आणि आता जयकांतच्या डोक्यात मारू लागते. तर इतक्यात सुलोचना मध्ये येते आणि सुलोचनाच्या डोक्यात तो बांबू पडतो. आता इतक्यात मैनावती सुद्धा धावत तिथे येते आणि सगळे घाबरून जातात की कृष्णाकडून ही काय चुकी झाली. कृष्णा स्वतः खूप घाबरून जाते, कारण सुलोचनाच्या डोक्यात तो बांबू खूप जोरात लागलेला असतो. सुलोचनाच्या डोक्यातून जरासं रक्तही येत असतं. आता सगळे खूप थक्क झालेले असतात. सुलोचना अगदी डोक्याला हात लावून घेते. कृष्णा मात्र आता खूप घाबरलेली असते. सुलोचनाला चक्कर सुद्धा येत असते. इतक्यात आता सगळे तिला सावरतात आणि जयकांत म्हणतो, चला डॉक्टरला बोलवाकडे घेऊन जा पटकन, चला, असं म्हणत आता डॉक्टरांकडे सुलोचनाला घेऊन जातात. तर दुसरीकडे आता मैनावती तिच्यासोबत जाते.
आणि इथे जयकांत आता आणखीनच तापतो आणि कृष्णाच्या समोर येतो. तो म्हणतो, काय केलंस तू हे? हां, माझ्या काकी साहेबांचा घाव मिटेलही, पण हा जयकांत शेठ तुला माफ करणार नाहीये. जीव घेतल्याशिवाय आता जयकांत शेठ शांत बसणार नाहीये, लक्षात ठेव. असा आरडाओरडा करत आता ताकीद देऊन जयकांत तिथून निघून जातो. आणि जयकांत निघून गेल्यानंतरून आता सावित्री सुटकेचा श्वास सोडते. तर दुसरीकडे आता कृष्णाला सगळा प्रकार आठवतो आणि कृष्णा घाबरते. ती म्हणते, काय झालं असं माझ्या हातून? हे मी काय करून बसले? बाळजाबाईंना माझ्यामुळे इजा पोहोचली. असं आता रडत रडत कृष्णा मनस्ताप करत असते. ती खूप घाबरून जाते. इतक्यात आता सावित्री लगेच कृष्णाच्या अंगावर धावून येते आणि म्हणते, अगं ए, झालं का तुझ्या मनासारखं? झालं का? ए, तुला बोलले होते ना मी, तो जयकांत शांत बसणार नाही. अगं का का माझ्या घराचा विस्फोट करतेस तू? का विस्तव करतेस माझ्या घराचा? अगं कैदाशिणी, कधी थांबवशील हे सगळं? वाटोळं केलंयस तू माझ्या घराचं, वाटोळं केलंयस पार. तू त्या बाळजाबाईच्या डोक्यात काठी घातलीस, त्या बाळजाबाईच्या डोक्यावर मारून बसलीस. अगं निर्मळ मनाची बाई आहे ग ती, ती शांत बसेल, पण तो जयकांत, त्याचं काय? अगं तो जयकांत साप आहे, साप. त्याच्या शेपटीवर पाय ठेवलायस ग आता तू. तो गप्प नाही बसणार आहे आता. काय गरज काय होती तुला हे सगळं करायची, इकडे यामध्ये निकालामध्ये हात घालायची? अगं तुझ्या सकट आता आम्हाला पण ते पेटवशील तू. तू तर जळशीलच आणि आम्हाला सुद्धा जाळशील. तुला तर मी आता दाखवतेच, बोलून देते. आणि इतक्यात भक्तीमध्ये येते. अगं आई, तिला काय बोलतेस तू? त्या जयकांतने तुला धक्का दिला म्हणून मध्ये पडली ती. तेव्हा आता सावित्री चिडते भक्तीवर आणि म्हणते, ए तू गप्प मागे उभी राहा, गप्पपणे मागे शांत उभी राहा, नाहीतर तुला पण मी सोलून काढेल चांगलंच. अगं ए, तुझं डोकं नाहीये का गं? तुला स्वतःचा संसार नीट नाही करू शकलीस तर आता जे काही छप्पर आहे तेही हिच्या नादाने उडवायला निघालीयस का? तेव्हा आता भक्ती म्हणते, आई अगं माझं ऐक. तेव्हा सावित्री भक्तीला जोरात तिथून लोटून देते आणि सावित्री धावूनच कृष्णाकडे जाते आणि म्हणते, ए कृष्णा, तू काय लाज सांडून दिलीस का? माझ्याकडे अशी काय बघतेस? अगं तू का माझ्या आयुष्यात आलीस? का वाटोळं करतेस का माझं? तेव्हा आता भक्ती तिला आवरत असते आणि सावित्री भक्तीला आणखीन झटकते आणि म्हणते की का वाटोळं करतेस? आता बघ तू, मी तुला सगळं बरोबर करते की नाही बघ. असं म्हणत सावित्रीच्या फोटोकडे बघून म्हणते की अहो काय केलंय तुम्ही? कोणाला आणून ठेवलंय माझ्या घरामध्ये? वाटोळं केलंय पार तिने आमचं. तेव्हा आता भक्ती कृष्णाला तिच्या जवळ बसून सांत्वन देत असते की कृष्णा, तू काळजी करू नकोस, तू आईचं बोलणं मनावर घेऊ नकोस, ती असंच बोलते, तू तू हे बघ, तू मला माहिती आहे तू जाणून बुजून नाही केलंय, चुकून झालंय हे माहिती आहे मला. तेव्हा कृष्णा म्हणते, नाही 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 भक्ती नाही, चुकून झालं तरी माझ्या हातून कोणाच्या तरी रक्त गळलंय म्हणजे हे चांगलं नाही झालं भक्ती. ते पण आता बाळजाबाईंना लागलं अगं, माझ्या हातून लागलं. नाही नाही, मी उद्या जाणार आहे त्यांच्या घरी आता आणि मी शिक्षा भोगायला तयार आहे ना. तेव्हा आता पाय धरून माफी मागणार आहे मी त्यांची, त्याशिवाय मला नाही चैन पडणार ग भक्ती. हे काय झालं माझ्या हातून? असं आपल्या हातांकडे बघत आता ही कृष्णा स्वतःच्या हातांना बळवून घेत असते आणि चांगलं नाही झालं, चांगलं नाही झालं म्हणून रडत असते. तेव्हा भक्ती तिला आवरते आणि म्हणते, अगं कृष्णा काय करतेस तू?
अशी काय करतेस? तेव्हा दोघं बहिणी एकमेकांना मिठी मारून रडत असतात. तर एकीकडे दुसऱ्या दिवशी सकाळी दुष्यंत त्याच्या ऑफिसमध्ये येऊन पोहोचतो आणि केबिनमध्ये येतो आणि म्हणतो, सर बोलवलं का? तेव्हा त्याचे सर म्हणतात, येस प्लीज कम इन. तेव्हा आता तिथे असलेल्या एम्प्लॉईला म्हणजे पिऑनला आता ते सर सांगतात की 2 कॉफीज घेऊन ये जा, पळ आता, माझ्यासाठी स्ट्रॉंग आणि दुष्यंतसाठी सुद्धा. दुष्यंत म्हणतो की नो सर thank you, मला नकोय. तेव्हा आता तो तिथले ते सर म्हणतात, म्हणजे दुष्यंतला ज्यांनी केबिनमध्ये बोलवलेलं असतं ते म्हणतात की अरे असं कसं, 2 बिझनेस पार्टनर जर एकाच टेबलवर बोलत असतील तर कॉफी हवीच, जा यांच्यासाठी पण स्ट्रॉंग कॉफी घेऊन ये. जेव्हा येस ठीक आहे. आता दुष्यंत म्हणतो, सर सर मला कळलं नाही तुम्ही काय म्हणालात ते. तेव्हा आता ते सर म्हणतात, अरे असं गोंधळलेल्यासारखं का वागतोयस, प्लीज have a seat, बस बस असं म्हणत आता दुष्यंतचे सर त्याला बसायला ऑफर करतात आणि दुष्यंत बसतो सुद्धा. तेव्हा आता ते सर म्हणतात की दुष्यंत, तू अनेक वर्ष गेले आपल्या कंपनीमध्ये काम करतोयस, अगदी मन लावून काम करतोयस, तुला कंपनीचं प्रॉफिट लॉस कशात आहे हे चांगलंच माहिती आहे, राईट? कंपनीच्या हितासाठी तुझी दिवसरात्र चालू असलेली मेहनत मी बघतोय आणि तुझ्या या मेहनतीमुळेच कंपनीला खूप फायदा होतो. या बदल्यात आता तू जर फक्त एक इन्क्रीमेंट करणं मला योग्य वाटत नाहीये आणि तुला जर मी इन्क्रीमेंट दिलं तर दुसरी कंपनी तुला माझ्यापेक्षा जास्त पॅकेज देऊन हायर करेल आणि माझ्या कंपनीसाठी ते फायद्याचं नसेल. तेव्हा दुष्यंत, तुझ्यातला चार्म बिझनेसमॅन सारखा आहे आणि नॉर्मल रेग्युलर एम्प्लॉईसारखा नाही आहे आणि माझे इतरही बिझनेसेस आहेत, तेव्हा म्हणून मी ठरवलेलं आहे की मिस्टर दुष्यंत पाटील, मी तुम्हाला माझा बिझनेस पार्टनर होण्याची ऑफर करतोय. तेव्हा आता दुष्यंत हसतो आणि त्यातून निशब्द होऊन गेलेला असतो. तेव्हा आता त्याचे सर त्याला म्हणतात, प्लीज ॲक्सेप्ट this order. तेव्हा आता दुष्यंत फक्त हसत असतो आणि त्याला विश्वास होत नसतो. दुष्यंत म्हणतो, sir thank you so much, मला खूप आवडेल ही ऑफर स्वीकारायला, पण सर अहो पार्टनर म्हटल्यानंतरून इन्व्हेस्टमेंट. तेव्हा आता तिथले सर म्हणतात, I think Tu 10 किंवा 30% पार्टनरशिप साईन करावीस असं मला वाटतं आणि म्हणजे 25 कोटी इन्व्हेस्टमेंट तुला करावी लागेल. तेव्हा आता दुष्यंत म्हणतो, 25 कोटी? तेव्हा ते सर म्हणतात, हो, अरे 25 कोटी ही रक्कम तुझ्यासाठी फार जास्त नाहीये, तेव्हा तू ही ऑफर नाकारावीस आणि साधा एम्प्लॉय म्हणून माझ्याकडे राहावंस असं मला एक्सपेक्टेड नाही. Then think about it आणि टेक your time आणि मला नक्की कळव, ठीक आहे? तेव्हा आता दुष्यंत हो म्हणतो आणि तो म्हणतो, ठीक आहे सर, मी विचार करतो आणि कळवतो तुम्हाला. तेव्हा ओके असं म्हणत ते सर सुद्धा त्याला हो म्हणतात, येस ऑल the best असं म्हणतात. तेव्हा आता दुष्यंत त्या सरांना thank you म्हणत असतो आणि ते दोघं एकमेकांशी हँडशेक करतात. तर दुसरीकडे आता बाळजाबाई तिच्या बंगल्यावर येते आणि तिच्या कारमधून उतरते. इतक्यात मीडियावाले म्हणजे रिपोर्टर्स तिथे आलेले असतात आणि म्हणतात, सुलोचना रांगडे पाटील, तुमच्यावर हा हल्ला कसा काय झाला? तेव्हा आता दुसरा व्यक्ती विचारतो, मॅडम तुम्ही निवडणुकीमध्ये उभे राहिलायत म्हणून विरोधी पक्षांनी हा डाव साजलाय असं तुम्हाला वाटतं का? तेव्हा पहिली ती रिपोर्टर बाई म्हणू लागते की ज्या विरोधकांनी तुमच्यावर हा हल्ला केलाय त्यांना तुम्ही काय सांगाल, काय सांगू इच्छिता?
तेव्हा लगेच दुसरा रिपोर्टर प्रश्न मागोमाग विचारतो की मॅडम, हा घात आहे की अपघात आहे, म्हणजे नक्की लोकांनी काय समजायचं? तेव्हा आता दळपतराव म्हणतो की एक एक मिनिट थांबा, तुम्ही जरा मॅडमला जरा विश्रांती घेऊ द्या, एक मिनिट थांबा. तेव्हा आता दळपतराव पुढे म्हणतो की एक मिनिट थांबा, सगळे उत्तर मिळणार आहे तुम्हाला, तेव्हा थांबून घ्या. तेव्हा ते रिपोर्टर्स काही पाठलाग सोडत नसतात आणि बॅक टू बॅक प्रश्नांचा भडीमार करत असतात. इतक्यात आता सुलोचना घरी येते आणि मैनावती तिची किती काळजी असं दाखवत असते. सुलोचना येते आणि तिथे असलेल्या सोफ्यावर बसते. मैनावती आता लगेच बाजूला होऊन जाते. तिथे उभा असलेला एक माणूस आता विचारतो की हे कसं झालं बाळजाबाई आणि कोणी केलं हे आम्हाला पण सांगा. तेव्हा मैनावती म्हणते, अहो आता कसं सांगायचं आणि काय सांगायचं दादा, अहो ती कृष्णा एवढीशी चवळीची शेंग, अहो ती बाळजाबाईंना वरचढ ठरली की हो, आणि एकदा नाही हं, चांगलीच दोनदा. अहो काल सकाळी ती काहीतरी सामूहिक लगीन सोहळा असतो ना, तेव्हा त्याचा पार बट्ट्याबोळ केला तिने. आणि रात्री, अहो रात्री बाळजाबाईंचं टपकोरच फोडलं. आता मैनावती हे जेव्हा मुद्दामून बोलत असते तेव्हा सुलोचना रागात तिच्याकडे बघते की ही आपल्या बाजूने बोलत आपलीच धंडा काढू लागलेली आहे. तेव्हा आता मैनावती तिला घाबरते आणि म्हणते, नाही म्हणजे अहो डोक्यात काठीच मारली तिने, बघा बरं किती लागलंय, बघा बरं. तेव्हा आता कॅमेऱ्यामध्ये हे रेकॉर्ड होत असतं. तेव्हा जयकांत म्हणतो, ओ मदर जरा शांत बसता का? तेव्हा मैनावती म्हणते, आता आहे का घडलं ते सांगायला नको का? तेव्हा दळपत म्हणतो की ओ तुम्ही जरा शांत राहा की, मला नाही या सगळ्या प्रकरणाचा नीट काय तो सोक्षमोक्ष लावला पाहिजे, नीट काय तो उघडकीस हे प्रकरण आणलं पाहिजे आणि नीट उकल करणं गरजेचं आहे या प्रकरणाचा. आणि कायदेशीरपणे सुद्धा त्याच्या नावावर कलम लावतो आणि बेकायदेशीरपणे त्याच्या नावाचा कलम करतो की नाही हे बघाच. अहो आमच्या बाळजाबाईंच्या बाबतीत असं कोणी काही करतंय म्हणजे याच्यापेक्षा आणखीन मोठा काय विषय असणार आहे दुसरा? तेव्हा आता जयकांत म्हणतो, हो माझं पण ठरलंय, सोडणार नाहीये मी, कोणालाच सोडणार नाहीये. तेव्हा आता आढळराव घरातून येतो आणि बोलतो की फारच जोरात बसलेला आहे का मार, पार पट्टीच लावली गेली आहे, पण पट्टी लावण्याआधी त्यांनी जखमेत मलम भरलेला होता ना, असं म्हणत आता आढळ तिच्या डोक्याला हात लावत असतो पट्टीवर आणि इकडे मैनावतीला हसू येतो. आढळचा हात मागे घेते आणि म्हणते, तर मग अहो खूप खोलवर जखम झालेली आहे, आता जखम माझी म्हटल्यानंतर मलम तुम्ही नाही का? तेव्हा आता आढळ म्हणतो की हो का, सॉरी हो मग अर्थातच. मीडिया आता तिथे उपस्थित राहते आणि हे सगळं ऑन रेकॉर्डच चाललेलं असतं. तर दुसरीकडे आता बाळजाबाईचा जयघोष करत लोक तिथे येत असतात. लोक बाळजाबाईंचा विजय असो विजय असो म्हणून तिथे येत असतात. त्यानंतर आता लोक तिथे येतात तेव्हा ते तिथले रिपोर्टर्स ते सुद्धा तिथलं शूट करतात. तेव्हा गावकरी लोक तिथे येतात आणि सुलोचनाचा जय जयकार करणारा तो माणूस म्हणतो, बाळजाबाई ही जखम कोणी दिली तुम्हाला, तुम्ही फक्त नाव सांगा, मी उभा जमिनीत. जो माणसाला ऑलरेडी मैनावतीने हे सगळं सांगितलेलं असतं तो माणूस म्हणतो, हो शेजारच्या गावातली कोणीतरी मुलगी होती म्हणे. तेव्हा आता तो माणूस पहिला माणूस म्हणतो की त्या मुलीला जगायची इच्छा नाही वाटतं बाळजाबाई, तुम्ही फक्त ऑर्डर द्या, एका मिनिटात तिचा हिशोब करतो की नाही बघाच तुम्ही. तेव्हा आता दुसरा माणूस म्हणतो की अहो बाळजाबाई, 2 दिवसावर निवडणुकीचा फॉर्म भरायचा आहे आणि त्याच्या 2 दिवसापूर्वीच तुमच्या बाबतीत हे असं काही घडलं म्हणजे नक्कीच हे सगळं तुमच्या विरोधी पक्षाचंच काहीतरी कारस्थान असणार.
तरी पण तुम्ही गप्प आहे. अहो तुमच्या मार्गात काय चाललंय हे काही कळतच नाहीये. सत्ता तुमच्या पायाशी चालून येते आणि तुम्ही सत्तेलाच लाथाडलंय. तेव्हा आता सुलोचना यावर म्हणते की हे बघा, आमच्या बाबतीत जे झालं ते झालं, पण त्या पोरीला कोणी पण काही पण करणार नाही, त्यात तिची काही पण चूक नाहीये. तेव्हा आता मैनावती म्हणजे म्हणते की बाळजाबाई किती थोर म्हणायचे हो तुम्ही, लगेच माघार घेतली नाही म्हणजे आजकालच्या काळात कोणी दाखवतंय का, असं मैनावती म्हणत असते. मैनावती पुढे म्हणते पण दुष्यंतला आता हे सगळं कळवायला पाहिजे नाही का. तेव्हा सुलोचना म्हणते मैनावती नको तिथे अक्कल पाजळायची काहीच गरज नाहीये तुला, आणि दुष्यंतला यातलं काहीही कळता कामा नये. आणि त्यात काल तू मी सिरियस असल्याचा काल त्याला खोटा फोन केलास, तेव्हा त्याची काय अवस्था झाली होती बघितली होतीस ना तू. तेव्हा आता यावर मैनावती म्हणते हो अहो पण आता खरोखर मॅटर सिरियस झालेला आहे ना. तेव्हा आता सुलोचना म्हणते की विषय संपला आता. तेव्हा आता इतकेच कोणीतरी तिथे धावतच येतो, म्हणजे तो बारक्याच असतो आणि म्हणतो की बाळजाबाई बाळजाबाई कृष्णा आलेली आहे. तेव्हा आता सगळे ही कृष्णा आहे तरी कोणी याकडे बघत असतात. कृष्णा तिथे येते आणि बाळजाबाईंच्या समोर उभी राहते. बाळजाबाईंच्या समोर कृष्णाच्या सावित्री पण आलेली असते आणि बाळजाबाईंच्या समोर सावित्री पार गुडघ्यावर बसते आणि वाकून जाते आणि म्हणते बाळजाबाई आमची चूक पदरात घ्या, पाया पडते तुमच्या. तेव्हा आता सुलोचना कृष्णाकडे बघू लागते. सावित्री पुढे म्हणते की पोरीने चुकून तुम्हाला एक असं म्हणत सावित्री थांबून जाते. तेव्हा कृष्णा सुद्धा तिथे उभी असते आणि जयकांत तिच्याकडे रागाने बघत असतो. तेव्हा सुलोचना जागची उठते आणि इकडे सावित्रीला सुद्धा उठवते खांद्यावर खाली बसलेलं गुडघ्यावर असून. तेव्हा आता इतक्यात सुलोचना आता हिच्याकडे बघते कृष्णाकडे आणि सावित्रीला विचारू लागते की काय नाव काय तुझं. तेव्हा सावित्री सांगते की सावित्री कोल्हापुरे. तेव्हा आता सुलोचना म्हणते सावित्री चांगलं नाव आहे, पण तू का माफी मागतेस, तुझी काय चूक आहे यामध्ये. तेव्हा आता सावित्री एकदमच गप्प होऊन जाते आणि इकडे बघू लागते कृष्णाकडे. आता सुलोचना सुद्धा कृष्णाकडे बघते आणि कृष्णाच्या डोळ्यात अश्रू आलेले असतात. तर मित्रांनो पुढील भागात आपल्याला बघायला मिळणार आहे की दुष्यंत घरी यायला निघालेला असतो आणि तिथे कृष्णा क्रिकेट खेळत असते आणि क्रिकेट खेळण्यासाठी मैदानात आता कृष्णा उतरलेली असते. कृष्णाची बॅटिंग चाललेली असते आणि कृष्ण एकदम चौकारांवर चौकार, षटकारांवर षटकार मारत असते. तेव्हा ती क्रिकेट मॅच बघून आता दुष्यंतला कुतूहल वाटतं, तेव्हा तो सुद्धा तिथे त्या लोकांना जॉईन करतो. तेव्हा आता शेवटचा डाव असतो कृष्णाचा आणि कृष्णा एकच सिक्स मारते आणि तो बॉल आता थेट मधमाशांच्या पोळ्याला जाऊन लागतो. तेव्हा आता सगळे लोक तिथून पळ काढतात. तेव्हा आता सगळे तिथून पळून जातात, कारण मधमाशांच्या पोळ्याला तो बॉल लागलेला असतो आणि त्या मधमाशा सगळीकडे पसरलेल्या असतात आणि याला काही कळत नसतं दुष्यंतला की काय करावं असं. आणि इकडे कृष्णाला ते दिसतं. आता कृष्णाला माहिती असतं की मधमाशा आपल्या जवळ येऊ नये म्हणून आपण घोंगडी अंगावर घ्यायची असते. दुष्यंत मात्र कान्याबाण्यासारखा इकडे तिकडे बघत असतो. तेव्हा कृष्णा त्याला बघते आणि विचार करते की हा बुंगाट पाहुणा इथे काय करतोय. तेव्हा आता कृष्णा घोंगडी घेते आणि आपल्यासोबतच त्याला दुष्यंतला सुद्धा त्या घोंगडीमध्ये घेऊन घेते. ती म्हणते अहो इथे काय करतायत, या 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 आतमध्ये या, याच्यामध्ये या, घोंगडीमध्ये या, म्हणजे मधमाशा तुम्हाला चावणार नाही. तेव्हा ते दोघं एका घोंगडीत थांबतात आणि आता तो म्हणतो की ए, तू काय करतेस? तेव्हा आता कृष्णा त्याला काहीही न बोलता फक्त घोंगडीच्या आत घेते आणि दोघं जण ते एकाच घोंगडीच्या आत असतात. तेव्हा आता दुष्यंत तिच्याकडे मात्र बघतच राहून जातो की हिने असं का केलं असेल. तर मित्रांनो, आजचा एपिसोड तुम्हाला कसा वाटला हे कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.